की त्यांना जे बोलतात की 400 को 400 पार आणि त्यांना 400 पार करायचं आहे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्यांना नष्ट करायचं आहे आणि हिंदू राष्ट्र त्यांना घोषित करायचं आहे, हे आमच्या लक्षात येऊ लागलं. दुसरी गोष्ट, समान नागरिक कायदा, समान नागरिक कायदा एका राज्यामध्ये त्यांनी लागू केलेला आहे आणि समान नागरिक कायदा तो जर महाराष्ट्रामध्ये जर लागू झाला तर त्या एकतर गाव कोसाच्या पलीकडे राहणारा हा झोपडपट्टीमध्ये राहणारा गरीब समाज, आज बी विकासापासून वंचित राहिलेला हा समाज, या समाजाला आताच तीन टायमाचं जेवण मिळत नाही, कपडे रोटी मकान या लोकांना नाहीये, शिक्षणाची व्यवस्था नाहीये, तर या समाजाला जर समान नागरिक कायदा जर लागू झाला तर तुम्हाला सांगतो हे गरीब लोक हे जिवंतच राहणार नाही. हे लोक मरण यातना भोगावं लागेल आणि मरणाच्या समोरच जावं लागेल. हा मोठा धोका आहे.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, बीजेपी सेलचे आमचे प्रमुख हिरालालजी राठोड साहेब आणि विदर्भाचे इथे विधानसभेचे भावी आमदार उमेदवार श्यामजी जाधव साहेब आणि आताच राष्ट्रवादीमध्ये त्यांची नेमणूक झाली सचिव म्हणून, असे आमचे मित्र राजू अवताडे. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा एकच उद्देश आहे की आमचा भटका विमुक्त जो समाज आहे आणि भटका विमुक्तांच्या समाजातील जवळजवळ 28 जातीच्या अध्यक्षांनी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये गोविंद बाग येथे 21 तारखेला बारामतीमध्ये जवळजवळ 150 लोकांनी प्रवेश केला. आणि त्यानिमित्त की जे भटक्यांचा जो विचार करतो, ज्या वेळेस आता यांनी ज्या मागण्या आमच्या मांडल्या भटक्या.
गरीब माणसं आहोत, गरीब माणसं आहोत, आम्हाला आघाडी वगैरे काही काढायची नाही आहे, परंतु समविचारी जी पार्टी आहे ज्याने या महाराष्ट्राच्या दडणधडणमध्ये अख्खं आयुष्य घालवलं, त्यांचं नाव आहे शरद पवार साहेब. शरद पवार साहेबांच्यामुळं या भटक्या विमुक्तांना काही जमिनी मिळाल्या, राहण्यासाठी घरं मिळाली, तांडावस्ती योजना मिळाली, वसंतराव नाईक साहेबांचं नामकरण परभणी कृषी विद्यापीठाला मिळालं. म्हणजे अशा ज्या योजना आमच्या पदरात पडल्या आणि पाडून दिल्या ते शरद पवार साहेबांनी पाडून दिल्या. म्हणून आम्ही तिसरी आघाडी वगैरे करणार नाही, परंतु समविचारी आणि गरिबांचा एक पक्ष, विचाराचा पक्ष म्हणून शरदचंद्रजी पवार साहेबांना जाहीर पाठिंबा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लिहिलेला संविधान आहे त्या आधारावर देश चालतो आणि संविधान वाचवण्यासाठी समान नागरिक कायदा हे हटवण्यासाठी आपण जो प्रयत्न करतोय, आपण सगळे बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. माझी विनंती आहे आपल्या माध्यमाच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर साहेबांनी, रामदास आठवले साहेबांनी, आमचे हरिभाऊ राठोड पासून ते लक्ष्मण गायकवाड, लक्ष्मण माने या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन हे आपला जो धोका आहे, हे धोका कसं वाचवता येईल याच्यावर आपण प्रयत्न नक्की करणार आहोत.
कळलं नाही ना? नंबर माझा आहे
त्याच्यासाठी जे जे नेते आहेत महाराष्ट्रामध्ये, जे बाळासाहेब आंबेडकर असतील, अनेक नेते असतील, या सगळ्या नेत्यांना मी हात जोडून विनंती करणार आहे आपल्या माध्यमातून की आपण राजकारण जरा बाजूला ठेवा, पण समाज हितासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपण या समाजाला वाचवण्याचं काम करू. आत्ता जर आपण चुकलो, आपण जरा चूक जर केली तर आयुष्यभर हा समाज कधी माफ करणार नाही आणि हा समाज जो गरीब आहे हा देशोधडीला लागेल, पुन्हा भिकारीच राहील आणि आपली किंमत झिरो राहील. तेव्हा या गोरगरिबांना पुढे आणण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी पुढाकार घ्यावा आणि भारतीय जनता पार्टीच्या राज्यातले आणि केंद्रातले जे जे उमेदवार असतील हे निवडून येणार नाही याची खबरदारी घ्यावी आणि आपण स्वतः ताकदीने या बहुजनांचे नेते म्हणून आपण पाठीशी उभे राहावं एवढीच मी आग्रहाची विनंती करतो.
नंबर कोणाला घ्यायचा असेल
सभेमध्ये या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राहणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज बेलदार समाजाचा मी गेले 10 वर्षापासून प्रदेशाध्यक्ष आहे आणि या समाजाचे महाराष्ट्रामध्ये एकही असा जिल्हा नाही आहे की या जिल्ह्यामध्ये आमच्या समाजाचा कोण अध्यक्ष नाही आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाला आज माझा समाज तर आहेच आहे, परंतु अनेक समाजाच्या लोकांनी या पक्षाला कसे पुढे आणावं आणि ही तुतारी कशी वाजवावी याचा सगळे प्रयत्न करत आहेत आणि 100% ते तुतारी ही आपल्या राज्यामध्ये वाजणार आणि शरदचंद्र पवारजींचा हा पक्ष फार मोठ्या संख्येने निवडून येणार हे मी आज सर्वांच्या मतीने एक शब्द तुम्हाला देतो.
हिरालाल राठोड, दलित नेता हिरालाल राठोड पुणे.
बीजेपीने जो नारा दिलेला आहे त्यामुळे देशाचं संविधान कुठे धोक्यात आहे का? आपली काय प्रतिक्रिया आहे?
बिलकुल देशाचं संविधान धोक्यामध्ये आहे म्हणूनच आज आम्ही NDA महाविकास आघाडीला भटक्या जमातीच्या 28 लोकांनी हा जो पाठिंबा दिला आहे याचं कारणच असं आहे की देशाचं संविधान पूर्ण धोक्यात आहे. म्हणून हे जर आपल्याला संविधान जर वाचवायचं असेल तर आज आपलं एकीचं बळ असणं आपल्याला गरजेचं आहे आणि त्याच्यामुळं हे संविधान जर वाचवायचं असेल तर तुम्हा आम्हाला सर्वांना एकत्र येऊन ह्या देशात आणि राज्यातलं सरकार कसं जाईल आणि ह्यांना त्यांची जागा कशी दाखवायची याचा विचार.